नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय मित्रांनो धुळ्याच्या बैल बाजारामध्ये. वार मंगळवार तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय जापी गावातील प्रख्यात व्यापारी स्वर्गवासी गफूरदादा यांच्या दावणीला मित्रांनो. तर गफूरदादा यांचे मोठे चिरंजीव जमीलदादा, नाकिलदादा यांच्या दावणीला आपण या ठिकाणी एंट्री मारलेली आणि यांच्याकडे मित्रांनो खिल्लार जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण यांच्या जोड्यांची किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. जोडीची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. अखिल दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
आपल्याला दहा अकरा होते नाही.
दहा अकरा आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे?
बरं आहे, माल जास्त आला पाऊसमुळे.
बाजार चांगला आहे, बरोबर. तर काय किंमत आहे समोरची जोडीची?
त्यांची एक अकरा.
एक लाख अकरा हजार रुपये. काही मागणी वगैरे?
फुल गॅरंटी देऊ आपण, बाया पोरांची गॅरंटी.
बरोबर. तर शेतकरी बांधवांनो, एक लाख अकरा हजार रुपये किंमत आहे, फुल गॅरंटी असणार आहे, मार्के पैशाचे स्वतः मालक असणार आहेत. काही मागणी वगैरे मग?
नाही मागू राहिले, आत्ता आले पहिले होते मागच्या गाडीवर.
आता आलेले आहेत का? बरोबर. बाजार वगैरे चांगला आहे.
हो, चांगले.
ऊसतोडीचा बाजार आहे आता सध्या. टायर गाडीवाले भरपूर या ठिकाणी येतात मित्रांनो, कारखानेवाले. तर जोडी पण मस्त आहे मोठ्या मापाची. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल तर आपण अखिल दादा यांचा नंबर टाकलेला असो आणि या ठिकाणी पण भरपूर जोड्या उभ्या आहेत, पाहू शकता आपण या ठिकाणी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर येऊ शकता तुम्ही, पाहू शकता आपण या ठिकाणी. जोडीची क्वालिटी चांगली आहे. काय किंमत तिची वाली?
एक पन्नास, एक लाख पंधरा हजार.
किती? एक लाख पंधरा. काही मागणी वगैरे?
नाही अजून द्या, आत्ता आले बोले बैल लेट आले आपले.
आता आलेले आहेत का? आणि काय गॅरंटी असणार दोघांची?
फुल गॅरंटी, आकलून पैसे आणायचे.
हाकलून पैसे, संपूर्ण गॅरंटी असणार.
गच्चनला आऊत पाट्याची बोली होती तुम्हाला बैल आपण.
बरोबर. तर मित्रांनो, संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे, बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहे. हा सिंगल आहे का?
सिंगल.
काय किंमत याची?
त्याची पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. द्या घ्यायला आणि होईल व्यवहारामध्ये कमी जास्त.
हो, होऊन जाणार कमी.
ती बी आपली का समोरची?
हा, तुम्ही आपली.
काय किंमत आहे यांचीवाली?
त्यांची पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. टायर गाडीला चालू आहेत सध्या आता कारखान्याचे आणि या ठिकाणी ऊसतोडीवाले भरपूर येत आहेत मुकरदम वगैरे. आणि जर तुम्हाला यांच्याकडे जोड्या घ्यायच्या असेल तर जापी गावामध्ये बी यांची दावण असते. चांगल्या क्वालिटीच्या जोड्या असेल मित्रांनो. आता तीन चार जोड्या यांच्याकडे उपलब्ध आहेत. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल या. तर अखिलाला नाव नंबर सांगा.
अखिल भाऊ व्यापारी, अठ्ठ्याऐंशी तीस डबल आठ नव्याण्णव.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपण मोबाईल नंबर टाकलेला असो. जे आपण शेतकरी बांधवांना अखिलदादा यांच्याकडे जोड्या घ्यायच्या असेल तर तुम्ही जापी गावामध्ये पण गेले मध्ये तर तुम्हाला त्या ठिकाणी जोड्या भेटेल. आणि बाजार मंगळवारी असो, तुम्ही इथं पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या भेटेल. तर शेतकरी बांधवांनो, आज आपण आलोय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध धुळे बैल मार्केटमध्ये. तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या दावणीला या ठिकाणी आपण आलेले आहेत. तर यांच्या दावणीला भरपूर बैलजोडे या ठिकाणी आलेले आहेत. तर अण्णा नमस्कार.
नमस्कार दा.
किती आणलेले आहेत आपण आज?
चौदा बैल.
चौदा बैल आणलेले आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा?
आता भरून राहिला बाजार.
आता बाजाराला सुरुवात झालेली. आता सध्या कारखान्याचे म्हणजे ऊसतोडीचे बाजार चालू आहे सध्या आता.
चालू आहे.
कुठली खरेदी अण्णा आपली याची?
बेला.
बेले बाजाराची खरेदी. कधी आली ती आपली गाडी?
हां, रात्री दीड वाजता उतरलो.
रात्री आपली एक दीड वाजता गाडी उतरली होती आणि आपली प्रॉपर या ठिकाणी दावा नसते, असं नाही की बाजारच्या दिवशी आले नाही पण आले तरी आपले आठ दिवस पण या ठिकाणी व्यवहार होतात.
हम्म. हां, आडी
तर काय गोऱ्यांचे काय लागले दोघांचे?
याची सांगायला एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. तर शेतकरी बांधवांनी एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे. दाताला कसं दोघे?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे आता भाई. काय कशाला चालू होते?
गाड्या वखरला सर्व कामाला.
बरोबर. शेतकरी बांधवांना फक्त दोन दोन दात आहे तरी गाडी वकरला संपूर्ण गॅरंटी असणार आहे. या ठिकाणी मित्रांनो निम्मे पैशावर व्यवहार होतो, चांगला व्यवहार आहे आणि या ठिकाणी आपल्याला गॅरंटी वगैरे संपूर्ण भेटणार आहे चॅनलच्या माध्यमातून. हे
यांचे सहा सात हात आहे.
सहा सहा दात आहेत. काय किंमत आहे मग?
एक वीस.
एक लाख वीस हजार रुपये. आणि द्या गेला कसे होते
हां, कमी जास्त होऊन जाते ना.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. काही मागणी वगैरे केली कोणी?
मग काय ऐंशी पर्यंत.
ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत बाजारात मागू राहिले. ही जोडीची अण्णा
यांचे एक पाच.
एक लाख पाच हजार रुपये. दाताला आहे,
दाताला सा- करदात आहे.
दाताला एक करा जातात. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हं.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. तर शेतकरी बांधवांना जोड्या चांगल्या आहेत, सुंदर जोड्या आहेत आणि बेले बाजाराची खरेदी असते त्यांचीवाली. हे जोडीचे
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये. दाताला अण्णा
करदातच आहे.
दाताला एक करदात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण व्यवहारातून बसल्यानंतर यांचीही कमी जास्त होणार आहेत.
हां, कमी जास्त.
बरोबर. हे दोघांचे
यांचेही पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार रुपये आहेत. दाताला कसे ते?
करदाते.
दाताला एक करदाते मित्रांनो, पंच्याण्णव हजार रुपये किंमत आहे. जोडी चांगली आणि एक नंबर जोड्या असतात अण्णा त्यांच्याकडे. हे बाजूचा सिंगल आहे का जोड आहे का?
ती जोड आहे.
हा एक आहे ना एक समोरचा. काय किंमत आहे जोडीची मग?
त्यांचे एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. दाताला कसे ते?
सहा सात.
दाताला हे सहा हजार, त्याची एक लाख दहा हजार रुपये किंमत आहे मित्रांनो. हा एक आहे आणि समोरचा एक आहे. मस्त जोडी आहे, सुंदर आहे, संपूर्ण कामाला चालू ते. यांचे अण्णा
यांचे नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. दाताला हे पूर्ण आलेले आहेत का?
हो.
गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे मालक असणार आहेत. आपल्याकडे बैल बदल्याचा व्यवहार बी होतो.
हं.
सिंगल पाहिजे असं जोडूमधून हे सिंगल पण भेटणार आहे.
सिंगल.
तर अण्णा आपलं नाव नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला, तुम्हाला संपूर्ण जोड्या मी चॅनलच्या माध्यमातून दाखवल्या आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना जर जोड्या घ्यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात. बाजार हा मंगळवारचा असो, आडे दिवस बी आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या भेटणार आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो, निम्मे पैशावर या ठिकाणी व्यवहार होतो. आणि बाजार पहा कसा भरलेला आहे, भरपूर जोड्या आलेल्या आहेत मित्रांनो आज बाजारामध्ये. आता सध्या काय रात्री गाडी उतरली होती आपलीवाली.
गाडी उतरलेली होती पावते.
बरोबर. ही पावती दाखव बरं, पावती वगैरे. हे पहा मित्रांनो, बेले बाजाराची खरेदी आहे सेवनचली, जुन्नर, जिल्हा पुणे. या पावत्या असतात त्यांच्या स्वतः. हे पाहू शकता आपण या ठिकाणी. काल रात्री गाडी उतरलेली मित्रांनो. जे आपण शेतकरी बांधवांना जर खरेदी करायची असेल तर तुम्ही या शे अण्णा शेड यांचा व्यवहार एक नंबर आहे आणि भरपूर जोडे आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी येत असतात घेण्यासाठी.
सहा हजार.
तुम्हाला मी यांचा लाईव्ह व्यवहार पण दाखवणार आहे. शेतकरी बांधवांना या ठिकाणी व्यवहार चालू आहेत, मागतात या ठिकाणी शेतकरी बांधव आलेले आहेत घेण्यासाठी.
हा, शंभर नाही.
तुमले समजे राहतो, तुम्हीच बोले द्या ना काय हमने बोले बोलते काय तुम्हाला तुम्हाला पुढे बोलू
दारा मार देऊ थाप डायरेक्ट जग बरं इथे तोल दे जॉय मारू थाप डायरेक्ट. हा, एक बी शब्द त्या त्याला बी हजार नाही वाढवा देऊ आणि तुमले बी ना दोनशे ना कमी नाही कर देऊ. पंधरा हजार
दगाड ए दगाड रे दगाड.
बारा अण्णा.
चाळीस हजार माल आहे त्याला देवा.
तर शेतकरी बांधव या ठिकाणी व्यवहार झालेले आहेत. या दादा इकडे उभ्या घेणारे कोण आहेत? इथं उभे राहा. हो हो तिकडे उभं राहा. तर या ठिकाणी व्यवहार झाले. अण्णा नमस्कार, कसा केला व्यवहार आपण?
त्यांचा बैल घेऊन पंधरा हजार.
बैल घेऊन ते पंधरा हजार रुपये तुम्हाला देणार आहेत. घेणारे कोण आहेत? तुम्हीच का?
मी साहेबराव बाबूलाल गवळे.
साहेबराव बाबूलाल.
गवळे.
कुठले राहणार आपण?
फुडाणे.
कसा वाटला यांचा व्यवहार तुम्हाला?
व्यवहार चांगला वाटला, पण माझा बैल जो दिलाय तो आहे ना चाळीस हजारचा माल आहे.
हो हो बरोबर. तुमचा बैल देऊन तुम्ही पंधरा हजार रुपये यांना देणार आहेत.
वरून पंधरा हजार, वरून वरून पंधरा हजार दिले.
बरोबर. तर अण्णा यांना गॅरंटी काय देणार आहे मग तुम्ही आता?
सर्व कामाची गॅरंटी ना.
संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे मित्रांनो.
टोटल कामाची गॅरंटी.
बरोबर.
बैल बठला उठला मार्का राहिला तर बैल परत येईल ही भाषा आहे.
हो बरोबर बरोबर. तुम्हाला जरी आवडला म्हणून तुम्ही या ठिकाणी चॉईस केलेला आहे.
हो हो.
एक नंबर गोरा भेटलेला तुम्हाला या ठिकाणी.
तुमचे पोर बोला, तुमचे बसा.
दिला ना का ते जाऊ दे अठ्ठावीस हजार रुपये.
हा बांध मला
लगेच राग येत तुले.
अठ्ठावीस हजार मागू राहिले.
चालू गाडी ना शे सात हजार रुपये त्यातले बी माहिती त्याला एक नाही जवळ भाडं घेतलं लागत ते येडा.
मग भाड्याचं लागत आता एकले नाही भाडा लागाव.
मग ते काय आठ लाख जवळ मग
मग काय करायचं शेवट?
त्या बसणार ना म्हणून नाही नाही त्यांना कमी नाही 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 त्या बसणार कमी नाही तरी पट येते आहे ते अठ्ठावीस मोकळ
नाही रे. हो मधुअण्णा. काय रे भाऊ?
सांगितलं तो पस्तीस मी सांगितलं तुम्ही अरे बैल तटली आपली बोली लागल्या काय सांगू तुले.
अरे ले रे ले. ते अठ्ठावीस फुट बैल दिल्या ना का आत्मा काय ती बरोबर ना बैल देते.
हा हा
काय काम टिंगलबाजी करा ना. दे एक बैल दे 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 ठोक.
नाही नाही ना अरे पैसा रोख
पैसा रोखलेले रे ठोक रे जाऊ ठोक ठोक. मी टिंगल नाही करत, मी टिंगलवाली नाही करा.
ए त्या काय सांगितलं ए त्या गोरा तू वैर वैर वैर
हा बस मग जा. ह्याच्यात दे नको तू एकतीस हजार रुपये ले आणि बैल चाल बांधून पैसा ले.
हे नाही तर लोक म्हणून ते जागा
हा काही नको तू म्हणे आत्मा बी नको टाकू पैसा. मन मोकळा दिन दे.
मी सांगितलं
नाही अरे मन मोकळा दिन एकतीस हजार रुपये ले जाऊ दे.
ते सांगता नाही म्हणून सांगितलं हा हा जी नाही सांगितलं मी किती दादा तुम्ही इथे लिहिता हो
नाही तोच मग खूप लिहिला ना. एक बैल तर दे त्याले एकान चालते वापरू दे. हो मग अण्णा इथं बारीक नको देऊ तुला.
काही फक्त तुम्हाला कसा खाण्यात येईल जाऊ तिथे जे यादवर ना सांगितलं.
हॅलो.